नमस्कार, मी अर्चना. आज मी तुम्हाला shepuchibhaji कशी करायची ते शिकवणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपली shepuchibhaji किती छान झालेली आहे. मी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली आहे, त्यात एक माप तेल ओतून घेते. मी इथे लसूण बारीक चिरून घेतला आहे. आता तेल गरम झालं आहे, लसूण टाकून घेते. त्यामध्ये हिरव्या मिरच्या कट करून टाकलेल्या आहेत. लसूण लाल होत आहे. आता भाजी टाकून घेते. त्यामध्ये मसुरीची डाळ धुवून घेतली आहे, ती टाकून घेते. एक चमचा लाल तिखट व अर्धा चमचा हळद टाकते आणि अर्धा चमचा धनिया पावडर टाकून घेते. एक चमचा मीठ टाका, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. आता हे सर्व मिक्स करून त्यावर झाकण झाकून द्यायचं. पाच मिनिटांनी उघडून बघायचं. भाजी खालीवर करून घ्यायची, कारण खाली भाजी शिजलेली असती, वरती थोडी कच्ची असते, त्यामुळे ते खा वरची खाली करून घेतली की ते पण शिजल्या जाईल. आपली आता थोडी थोडी डाळ पण शिजत आलेली आहे आणि भाजी पण शिजत आहे. मी इथे लोखंडाच्या कढईत केली आहे म्हणून भाजी थोडीशी काळपट दिसत आहे. आता आपली भाजी शिजली आहे तर त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचे. दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घ्या. सुरुवातीलाच कूट टाकून घ्यायचं नाही, नाहीतर भाजी व्यवस्थित शिजल्या जात नाही. कढईला शेंगदाण्याचं कूट चिटकतं, त्यामुळे मी लास्टला टाकते. आपली भाजी रेडी आहे. आता थोडंसं मिक्स करून घेऊ शेंगदाण्याचं कूट. कूट टाकून थोडंसं शिजवून घेतली की भाजी आपली रेडी झालेली आहे शेपूची. तुम्ही घरी करून बघा कशी बनते बघा. एकदम सिंपल साधी सोपी भाजी दाखवलेली आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.